मराठवाड्यामध्ये परभणीत झालेल्या पावसामुळे तरुण शेतकऱ्याच्या स्वप्नावर विरजण पडलं परभणीच्या शिरकळसमध्ये उच्चशिक्षित तरुण शेतकऱ्यानं पारंपरिक शेती सोडून नवा प्रयोग करत भेंडी लागवड केली मात्र इथं सुरू असलेल्या पावसामुळे पिकांमध्ये गुडघाभर पाणी शिरलंय त्यामुळे कृष्णा भोसले या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय शिरकळस या भागामधल्या या भेंडीच्या शेतीमध्ये आहे आपण बघू शकतो की जवळपास इथं एक ते दीड फूट पाणी या शेतामध्ये साचलेलं आहे त्यामुळं ह्या तरुण शेतकऱ्यानं जे काही भेंडी लागवड केली होती त्या भेंडीचं नुकसान झालेलं आहे आपण जर बघितलं तर ह्याचे जे काही भेंडी आलेली आहे ह्या पूर्ण सडायला सुरुवात झालेली आहे आपण बघू शकतो आता हे असंच कारण मागच्या चार पाच दिवसापासून सातत्यानं पाऊस सुरू आहे परभणी जिल्ह्यात आणि या सगळ्या भेंडीचं नुकसान होत आहे आपल्यासोबत हा तरुण शेतकरी मित्रा किती शिक्षण झालेलं आहे तुझं आणि काय आता हे नुकसान माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे माझं बी ए पासआउट आहे मी मी आता हे नवीन प्रयोग केला होता तर याच्यामध्ये आपण भे भेंडी हे पीक घेतलं होतं पण आता जास्त पाऊस झाल्यामुळं आता बघताय तुम्ही इथं आता हे पूर्ण नष्ट झालेले आहेत पिकाच्या तर याच्यामधून आता हो येणारं उत्पन्न जे आहे ते पूर्ण घटणार आहे जास्तीत जास्त सरकारने आपल्या महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना पाव शेतकऱ्यांच्या बांधावरती येऊन प्रत्यक्षरित्या खर्च किती झाला आहे आणि त्याचं नुकसान कितपट झालंय हे पाहून काही ना काहीतरी शेतकऱ्यांना फुल फुलाची पाकळी एवढी मदत द्यावी भेंडी लागलेली आहे चांगल्या प्रकारची भेंडी लागलेली मात्र या सातत्यानं आलेल्या पावसामुळं एवढं मोठं पाणी या शेतीमध्ये जमलेलं आहे आणि भेंडी जी आहे ती सडायला लागलेली आहे कॅमेरा पर्सन व्यंकटेश पंकज क्षीरसागर एबीपी माझा चिरकळस परभणी